ऐरोली सेक्टर 19मध्ये प्रभाग क्रमांक 14चे नगरसेवक आकाश मढवी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वराज्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 388व्या जयंती सोहळ्यानिमित्त पालखी सोहळा, शिवप्रतिमेचे पूजन, रॅली अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पालखीची मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत काढण्यात आली. या संदर्भात शिवसेना नगरसेवक आकाश मढवी यांनी सांगितले.
आज सर्वप्रथम मी छत्रपती शिवाजी राजे यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आज नवी मुंबईमध्ये अनेक अनेक ठिकाणी आपण पाहिलं तसं अनेक ठिकाणी कार्यक्रम झाले शिवजयंतीच्या माध्यमातून. आज आमचे लाडके खासदार किंवा आमचे लाडके विरोधी पक्षनेते हे वाशीला शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला त्यांनी पुष्पमाळा वगैरे घालून आज शिवजयंतीची सुरुवात केली. दरवर्षी आमच्याकडे हा आम्ही कार्यक्रम घेतो. त्या कार्यक्रमामध्ये सर्व सहकारी माझ्या बरोबर असतात. स्वराज्य प्रतिष्ठान आमचे युवा सेनेचे पदाधिकारी नितीन पवार, विशाल यांच्या माध्यमातून कार्यक्रम होतो. तसेच आमचे शिवगर्जना मित्रमंडळाचे इथे आमचे लाडके शाखा प्रमुख ठाकरे साहेब सुद्धा आहेत, आबा आहेत, आज वाडेसाहेब आलेत आमच्या विनंतीला मान देऊन. या ठिकाणी सर्व मिळून आम्ही हा कार्यक्रम पार पाडण्याचा प्रयत्न करतो. व मी युवकांना एवढंच या माध्यमातून मार्गदर्शन करेन की आजच्या आपल्या युवा पिढीला जे व्यसनाची जी सवय लागलेली आहे, युवकांनी व्यसनापासून थोडं दूर राहावं व आपलं शहर जास्तीत जास्त स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा मी सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच काही मान्यवरांनी पुढील प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
मी दरवर्षीप्रमाणे शिवजयंती हा उत्सव मोठ्या उत्सवाने साजरा करतो. आणि आमचे जे नगरसेवक आकाश मढवी, आमचे नगरसेवक कमी आणि आमचे भाऊ जास्त म्हणून त्यांच्याकडे पाहतो, ते आम्हाला खूप सहकार्य करतात. आणि आम्ही जी शिवजयंती ही जी रॅली काढली जाते त्याच्यामध्ये DJ हे असे न वाजवता आपलं पारंपरिक वाद्य याला आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि हे पारंपरिक वाद्य प्रोत्साहन देऊन आपलं पुढे आपण नेलं पाहिजे. आणि ही चुकीची पद्धत आहे की जे आपण DJ वगैरे वाजवतो त्याने ध्वनी प्रदूषण होतं. आणि आज पण आम्हाला एकच मेसेज सांगायचा आहे की युवकांना तर राजांचं पण आपलं सातत्याने पुढे चालू राहून दे आणि जे काही आहे ते पारंपरिक गोष्टी आपले DJ सोडून वाजवत आहे, ढोल ताशा पथक आहे, या सगळ्या गोष्टींना आपण प्रोत्साहन द्यावं. शुभेच्छा देतो. जय हिंद.
यावेळी नगरसेवक राजू कांबळे व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी पालखी सोहळ्यात सहभागी होत आनंद व्यक्त केला.